नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे चला थोडस बोलूयात. तर आजचा विषय सांगायच्या अगोदर तुम्हाला तर माहितच आहे मी तुमच्याकडे काय रिक्वेस्ट करते. आजचा विषय सांगायच्या अगोदर जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. चला तर मग चला थोडस बोलूयात. तर दोन हजार पंचवीस ला मागं टाकत दोन हजार सव्वीस हे सुरू झालेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, आता सोशल मीडियावर जिकडे तिकडे व्हिडिओ येतच आहेत की दोन हजार पंचवीस हे खूप वाईट होतं. पण खरं सांगायचं झालं तर आता या विषयात आजच्या या आजच्या या शो मध्ये चला थोडंसं बोलूया, याच्यामध्ये आजचा मुद्दा माझा असा आहे की माझ्या स्वतःच्याच आयुष्याशी जुळलेला आहे. तर यामार्फत मला तुम्हाला सांगायचं आहे की दोन हजार पंचवीस हे माझ्यासाठी खूप चांगलं होतं, कारण मागचे सात वर्ष झाले मी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होते ती गोष्ट मला दोन हजार पंचवीस ने दिली. ती म्हणजे माझं बाळ, माझी आर्या. माझ्या पहिल्या मुलीच्या पाठीवर, माझ्या माहीच्या पाठीवर मला सात वर्षाने आर्या झाली. मला बराच काही दवाखाना करावा लागलेला आहे. मी खूप देवदेव सुद्धा केला, खूप नवस केले मला दुसरं बाळ होण्यासाठी. आणि सात वर्षानं माझी ही प्रतीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झाली. याचा मला खूप आनंद आहे की मला दुसरं बाळ झालं. अपेक्षा कोणाच्याही असतात. मला पहिली मुलगी असल्यामुळे माझी सुद्धा अपेक्षा होती की मला आता दुसरा मुलगा व्हावा, पण देवाने जे दिलं त्याला मी स्वीकारलं, त्यामध्ये मी समाधानी आहे. मनाला थोडंसं वाईट वाटलं, थोडी वेदना झाली की मुलीच्या पाठीवर एक मुलगा व्हायला पाहिजे होता, आपल्यालाही एक मुलगा असायला पाहिजे होता. पण संपला तो तितक्या पुरतीचा, तितक्या वेळेपुरतीचं ते दुःख होतं. आता काही नाही वाटत मला. आता त्या बाबतीत मी विचार करणं सोडून दिलेलं आहे. मला फक्त माझ्या पहिल्या लेकरासाठी दुसरं एक लेकरू, कारण माझ्यानंतर माझ्या लेकरांना माझी उणीव जास्त भासली नाही पाहिजे, त्यामुळे एका लेकरासाठी मला दुसरं लेकरू पाहिजे होतं. आणि मी या सात वर्षाच्या दरम्यान, सातला सात नाही म्हणता येणार, मी या समजा पाच वर्ष झाले या खूप म्हणजे मी एवढ्या वेदना सहन केल्या, शारीरिक, मानसिक, खूप दवाखाना करावा लागल्या, खूप वेगवेगळ्या सर्जऱ्या कराव्या लागल्या. ह्या पाच वर्षाच्या दरम्यान मी माझ्या जीवाची कुठल्याही प्रकारची पर्वा न करता मी काय काय सहन केलं हे फक्त माझं मलाच माहित आहे. देवाकडे मी रोज रडायचे की माझ्यासोबत असं का व्हायले. देवाकडे मी रोज ही गोष्ट मागत होते. म्हणून मला आज त्या आई वडिलाचं दुःख वाटते ज्यांना एकही लेकरू नाही.
त्यांचं आयुष्य कसं जात असेल, ते किती वेदनेत असतील, ते किती दुःखात असतील. आज मला त्यांचं खरंच खूप वाईट वाटतंय, कारण मी हे दुःख, ह्या वेदना काय असतात हे अनुभवलंय. त्यामुळेच आयुष्यातली सगळे सुख एका बाजूला आणि आपलं बाळ आपल्या खांद्यावर असण्याचं सुख एका बाजूला, आणि हे सुख जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ जर आपला तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.